नेहमी आनंदी राहण्यासाठी फक्त ह्या गोष्टी करा. मित्रांनो, आपल्या प्रत्येकांना वाटत असते की आपण नेहमी खुश राहावे, यासाठी आपण अनेक प्रयत्नही करत असतो. म्हणूनच आज आपण काही अशा गोष्टी पाहणार आहोत की ज्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला 100% आनंदी राहता येईल. त्या गोष्टी कोणत्या? चला तर मग आपण जाणून घेऊयात. रिकामं मन सैतानाचं घर असतं. त्याकरता स्वतःला आवडत्या छंदामध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा. रोजचं काम करताना आवडीचं गाणं बॅकग्राऊंडला चालू असू द्या. आवडतं गाणं पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा. चिडचिडेपणा, डोक्याला आटा पडणारा स्वभाव उखडून टाका. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्याची सूचना द्या. दुसऱ्यांचे यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका आणि दुसऱ्यांच्या यशावर जळू देखील नका. तुमच्या कार्यात सहाय्य न करणाऱ्याकडे, मदत न करणाऱ्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष करा. कोणत्याही विषयावर अतिविचार करणं थांबवा. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टीवर वेळ वाया घालवू नका. आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या 5 ते 10 वेळा मनाशी म्हणा, म्हणजे तुम्ही स्वतः आनंदी राहायला लागाल. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा, म्हणजे तो आनंदी झाला की भरपूर आपणही आनंदी होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबद्दल कमी बोला. चांगले विचाराचं एखादं छोटंसं पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि त्यातील एखादा विचार घेऊन त्याच्यावर चिंतन करा. चालण्याची गती थोडी वाढवा. ताट मानेने स्मित हास्य व्यक्त करा. आवडत्या पेहराव्यात समाजामध्ये वावरा. लहान मुलांमध्ये मिसळा आणि काही काळ त्यांच्यासारखेच होऊन वावरा. जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या आणि त्यासाठी दीर्घ श्वसन करा. स्वतःच्या चांगल्या पेहराव्यातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला येईल, सतत नजरेत पडेल असा ठेवा. एखादी बाग, देऊळ, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत 10-15 मिनिटे घालवा. नकारात्मक शब्दाचा वापर पूर्णपणे टाळून उत्साह पूर्ण चांगल्या शब्दाचा वापर रोजच्या संभाषणात करा. विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा आणि आपल्या शरीराची हालचाल होऊ द्या.
दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं पूर्णपणे थांबवा. दुसऱ्यांसोबत तुमची स्वतःची तुलना करणे थांबवा. तुम्ही जसे आहात तसेच स्वीकारा. भविष्याचा अतिविचार करणं थांबवा. पुरेशी शांत झोप घ्या, यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल. दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणं म्हणजे आर्थिक बचत करणं आहे, आपल्या होणाऱ्या विविध आजारांना थांबवणं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीत त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसून मनात कुढू नका. दिवसातील काही वेळ स्वतःसाठी ठेवा. नेहमी सकारात्मक, पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसांपासून स्वतःला दूर ठेवा. आपल्या आवडत्या व्यक्तीचा नेहमी विचार करा. तणावापासून दूर राहा. दररोज 20 ते 25 मिनिटे उन्हामध्ये फिरा. यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. काही वेळा व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे तणाव वाढतो. घरामध्ये कुत्रा किंवा मांजर पाळल्यामुळे आपला आनंद निश्चितच वाढतो. समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही शिका. यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणं आणि क्षमा मागणं यावर विश्वास ठेवा. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीची कामं करा आणि मनापासून कामं करा. कधीही रिकामे राहू नका. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. दुसरे कोणी आपली लाड करेल याची वाट पाहत बसू नका. स्वतःचे लाड करा. इतरांशी स्वतःची तुलना कधीही करू नका. वर्तमानात जगा. भूतकाळात आठवण, पश्चाताप करणे आणि भविष्यकाळाचा विचार करणे थांबवा. ध्येय निश्चित करा आणि त्याच दिशेने कार्य करा. मनामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ नका. गोष्ट आहे की ज्याचा आपण अवलंब केला तर आपण कधीही दुःखी होऊ शकणार नाही. नेहमी
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.